वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. श्री क्षेत्र औदुंबर येथे 351 होम हवन, सामूहिक दत्तयाग सोहळा. श्री नृसिंह सरस्वती जयंतीनिमित्त श्री क्षेत्र औदुंबर येथील श्री दत्त सेवाभावी मंडळ ट्रस्टच्या वतीनं महादत्तयाग होम हवन आयोजित केलं होतं. यात 351 होम हवन करण्यात आले. याचे पौराहित्य गुरुवर्य धर्मगुरू अशोक जाधव, मठाधिपती, शंकर महाराज मठ, केडगाव, अहिल्यानगर यांनी केलं. औदुंबर येथील श्री दत्त सेवाभावी मंडळाने या सामुदायिक श्री दत्त यागाचे आयोजन केलं होतं. या याग सोहळ्याला श्री जगद्गुरू शंकराचार्य महाराज, करवीरपीठ संकेश्वर प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. श्री नृसिंह सरस्वती महाराज यांनी औदुंबर या क्षेत्री एक चातुर्मास तपश्चर्या केली होती. त्यांनी या ठिकाणी विमल पादुकांच्या रूपात श्री गुरुदेव दत्त महाराज आजही या ठिकाणी विराजमान आहेत. त्यामुळेच त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या श्री क्षेत्र औदुंबर येथे नृसिंह सरस्वती जयंती साजरी केली जाते. पहाटे 5 वाजता काकड आरती, सकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी मंगल आरती, सकाळी 7 ते 11 अभिषेक. दरम्यान सकाळी 9 ते 1 पर्यंत सामुदायिक 351 दत्त याग होम संपन्न झाले. दुपारी 12 वाजता महापूजा, 12:30 वाजता महाआरती संपन्न झाली. दुपारी 1 वाजता महाप्रसाद, रात्री 7:30 ते 9:30 वाजेपर्यंत धूपारती, मंत्रपुष्पांजली, करुणा त्रिपादी झाली.
वर्षाधिवृत्ताधिशक्तिभूते नमः. श्रीगायत्रे नमः.
बालकाय नमः. संपन्न मुक्तिकृते नमः. महाय नमः. संपन्न छायाकृते कृते नमः. कृते नमः. नमः. फलदाय नमः. क्रियेश्वराय नमः. अनुमोदनाय नमः. हराय नमः. देवताय नमः. दैवज्ञाय नमः. पूज्याय नमः.
दत्तात्रेयाय नमः स्वाहा.
दैविकाय नमः.
दत्तात्रेयाय नमः स्वाहा.
कारणाय नमः.
दत्तात्रेयाय नमः स्वाहा.
दैन्याञ्जनवतस्तम्भाय नमः.
दत्तात्रेयाय नमः स्वाहा.
दोषत्रय शमप्रदाय नमः.
दत्तात्रेयाय नमः स्वाहा.
दोषहर्त्रे नमः.
दत्तात्रेयाय.